आता सकाळ सकाळ आपल्या मागं तर डब्यांची घाई, मुलांचं स्कूल आहे आणि परत मुलांची बस चुकण्याची किंवा सायकलने जात असेल तर वेळेत पोहोचली पाहिजे मुलं. असं या चक्रात आपण जेव्हा देवापुढं हात जोडायला येतो ना, तेव्हा डोक्यात देवाच्या मंत्राऐवजी कुकरची शिट्टी चालू राहते. अनेकदा तर इतकी घाई असते की फक्त लांबूनच नमस्कार करून आपण निघून जातो. पण मग दिवसभर आहे ना मनात कुठंतरी टोचणी चुरचूर लागते बरं का, देवाची नीट सेवा नाही झाली, देवाला वेळच नाही दिला. जर ही अशी दररोजची कहाणी असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील मोठं टेन्शन कायमचं मिटवणार आहे बरं का. आज मी तुम्हाला सांगणार आहे की फक्त पाच मिनिटात शास्त्राला धरून आणि मनाला पूर्ण समाधान देणारी पूजा कशी करायची. भक्ती म्हणजे तासन तास बसून राहणं नाही बरं का, तर ती कमी वेळेत प्रभावी कशी करायची. आज आपण Simply Nitu या व्हिडिओ चॅनलवर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक अशी मॅजिक टिपसुद्धा सांगणार आहे ज्याने आपली सकाळची दहा मिनिटं अधिक वाचणार आहे. मनातील आहे ना भीती दूर करायची बरं का. का जेव्हा आपल्याला प्रत्यक्ष मूर्तीची पूजा करायला वेळ नसतो ना, तेव्हा शास्त्राने आपल्याला एक सुवर्णमध्य दिला आहे, तो म्हणजे मानसपूजा. सोप्या भाषेत सांगायचं तर आहे ना, कोणतंही साहित्य न वापरता डोळे मिटून मनाच्या साह्याने देवाची पूजा या तुम्ही मनातल्या मनात, आपल्या शास्त्रात असं पण म्हटलं आहे, भावविद्यते देव हा, म्हणजे देव हा कशात असतो, तो सोन्या चांदीच्या मूर्तीत खूप महागड्या वस्तूमध्ये नसतो बरं का, तो तुमच्या भावात असतो. जर तुम्ही घाई घाईत देवावर पाणी ओतलं आणि तुमचं सगळं लक्ष कुकरच्या शिट्टीकडे असन तर ती पूजा देवापर्यंत पोहोचते का? नाही ना. पण जर तुम्ही डब्बा भरता भरता मनातल्या मनात देवाला नमस्कार केला आणि म्हटलं की देवा आज खूप घाई आहे, पण तू माझ्या मनात आहेस, तर ती पू तुमची मानसपूजा देवाला कोटीपटीने जास्त आनंद देते. देवाला तसं पण आहे ना, वेळेपेक्षा भाव हा महत्त्वाचा आहे बरं का. बघा, देवाने आपल्याला आहे ना ही जसं जन्माला घातले ना तसं आपल्या पाठीमागं कर्म दिलेत, मुलं, घर, काम, ते सुद्धा आपलं काम आपण प्रामाणिकपणे केलं ना तेव्हा तीसुद्धा एक आहे ना प्रकारची भक्तीच असते. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलं आहे की हृदयी धरावा देव, म्हणजे देव फक्त देव्हारात नसून तो तुमच्या हृदयात आहे. मनातच म्हणा, हे देवा आजची माझी ही सेवा स्वीकार कर.
ताईंनो, पूजा म्हणजे केवळ विधी नाही बरं का, तर ती आहे ना मनाला मनशांती पण देते. तयारी आधीच केली ना तर गडबड होत नाही. आंघोळ करून दिवा लावला, सवात आधी दिवा लावला की दिवा हा साक्ष असतो. दीपज्योती नमस्तुते म्हणून देवाला नमस्कार करावा. रोज शंख किंवा पंचपात्रातून मूर्तींना अभिषेक करायला वेळ नसेल तर फुलांनी किंवा तुळशीच्या पानाने देवावर पाणी शिंपडा. याला मानसस्नान म्हणतात. आता इथं अगरबत्ती ओवाळून देवाला मोठ्या महानैवेद्याची गरज नसते. खडीसाखर, बेदाणे किंवा अगदी दुधाचा थेंब अर्पण केला ना तरी चालतो. आता तुम्हाला जी प्रो टिप सांगणार आहे ना मी, मॅजिक टिप, पा तांब्या पितळ्याची जी भांडी असतात ना एकदम छान चकाकले पाहिजे लख्ख करण्यासाठी. चिंचेचं पाणी किंवा पितांबरी लिक्विड असतं ना ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे देवघरात जे आपले जे भांडे असतात ना त्याला एवढा वेळ लागत नाही. एकदा स्प्रे मारून घेतला की थोडंसं चोळून स्वच्छ होतात. तसं देवघरात आहे ना सुटसुटीतपणा पाहिजे बरं का, तर मग कसं होतं साफसफाईला कमी वेळ लागतो. मैत्रिणींनो, भक्ती ही ओझं कधीच वाटायला नाही पाहिजे, तर ती शक्ती असावी. वेळ कमी आहे म्हणून स्वतःला दोष देऊ नका. आपलं काम आहे ना ते कोणतंही असो, ही सुद्धा आपलं देवाची सेवाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Simply Nitu ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका सोप्या विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. सर्वांना स्वामी समर्थ.